बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता आश्रमशाळा समतानगर उमदी या शाळेच्या सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त व जत तालुका आश्रमशाळा व संस्था अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धामध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री महादेवप्पांना होर्तीकर, मुख्य अतिथी सर्वोदय शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ संचालक मल्लाप्पा काका शिरगट्टी व श्री तमाराया मुत्या होर्तीकर हे उपस्थित होते. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री एस एम होर्तीकर व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री एस सी बगली व्यासपीठावर उपस्थित होते. जत तालुका आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व संस्थेतील पर्यवेक्षक शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विविध सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धांमध्ये विजेते ठरलेल्या संघ आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मेडल व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या सर्व स्पर्धेचे जनरल चॅम्पियनशिपचे मानकरी उमदी येथील एम व्ही हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ठरलेले आहे. या कार्यक्रमासाठी उमदी परिसरातील विविध शाखेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.